उद्या मावळी मंडळ येथे या ठिकाणी कौशल्य विकास, मित्र मेळा, आसरा फाउंडेशन म्हणजे सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही ठाणे शहरातल्या होतकरू तरुण तरुणींसाठी हा रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं आहे. यापूर्वीही निरनिराळ्या भागामध्ये आम्ही रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि त्याचा उपयोगही झाला होता. शेवटी आमच्या रिकाम्या हातांना काम दिलं पाहिजे, तहानलेल्यांना पाणी पाहिजे, पाणी दिलं पाहिजे आणि शेतीला पाणी दिलं पाहिजे. आणि त्यामुळे आमच्या या तरुण होतकरू मित्रांना हा रोजगार मेळावा निश्चितपणे फलदायी ठरेल. उद्या मावळी मंडळाच्या आवारामध्ये त्या शाळेमध्ये याचं आयोजन केलं आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये जवळजवळ एकतीस निरनिराळ्या भागामधल्या, निरनिराळ्या क्षेत्रातल्या कंपन्या, त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी येणार आहेत. रजिस्ट्रेशन देखील ऑलरेडी मोठं झालेलं आहे. पण मी तरुणांना आव्हान करेन की याची या संधीचा आपण लाभ घ्यावा आणि या नोकरी आपल्या दारी अशा प्रकारेच आहे. शेवटी आपल्या गावामध्ये एकत्रितपणे एवढ्या कंपन्या कधी भेटणार आणि ती संधी जी आहे ती देण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. आपण अवश्य या ठिकाणी यावं. सकाळी दहा वाजता या रोजगार मेळाव्याची सुरुवात होईल आणि जवळजवळ तीन वाजेपर्यंत चालेल. या ठिकाणी निरनिराळ्या महामंडळाची देखील प्रतिनिधी या ठिकाणी बसणार आहेत की ज्यांच्या माध्यमातून काय काय आपल्याला निधीची उपलब्धता, कशा प्रकारे स्वयंरोजगारासाठी आपल्याला काय मदत होणार आहे, काय सहाय्य होणार आहे, त्याची माहिती नऊ महामंडळांचे प्रतिनिधी देखील या ठिकाणी बसणार आहेत. माझी आपल्याला आवाहन आहे की आपण अवश्य उद्या होणाऱ्या या रोजगार मेळाव्यासाठी आपण अवश्य यावं आणि हा रोजगार मेळावा आपल्या मध्यवर्ती ठिकाणी मावळी मंडळ येथे घेण्यात येणार आहे. आपण याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. बघा, Maharashtra नंबर वन आणि Maharashtra आता थांबणार नाही अशा प्रकारची केवळ ही घोषणा नाही तर प्रत्यक्ष कार्यवाही काम सुरू झालेलं आहे. आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे पहिलं राज्य आहे की ज्या ठिकाणी एवढी मोठी गुंतवणूक करायला निरनिराळे ठिकाणची मंडळी जी आहेत ते उत्सुक आहेत. मागच्या वेळेला देखील दावोसमध्ये गेले होते माननीय एकनाथ शिंदे साहेब, ते मुख्यमंत्री असताना त्याही वेळेला चांगला रिस्पॉन्स होता. आणि त्यामुळे Maharashtra नंबर वन अशा प्रकारे ही मोठी गुंतवणूक येणार आहे आणि त्याच्यामुळे शेवटी गुंतवणूक आली की लगेच रोजगार झाला असा विषय नाही, पण त्यामुळे लाखो निरनिराळ्या भागामधल्या आमच्या तरुणांना, होतकरू तरुणांना रोजगार देखील मिळणार, नोकरी देखील मिळणार.